नमस्कार ताईनो, तर तुम्हाला हे असं वारं देण्याचा प्रकार माहिती आहे? आमच्या गावातने अजूनही सर्रास असतं. कसं आमच्याकडं शेतीवाडी असल्यामुळं भात वगैरे शेतात पिकतं आणि भात कमी कमी तांदूळ लागणारे काय करतात, गिरणीतूनच कांडून आणतात. ज्यांचं जास्त कुटुंब आहे ते मिलमधून आणतात. मिलमध्ये जास्त कोंडा वगैरे पडत नाही. पण गिरणीत काय होते माहिती आहे, असं कोंडा पडतोय जास्त, म्हणजे भाताचा जो कवच असतो ना तो पडतोय आणि मग ते सुपानं पाकडून पण कणी तांदळातला निघत नाही. मग अशा वेळी काय करायचं, वारं वगैरे आलेलं असते त्यावेळी हे आता गीता काकी वारं देतात का नाही, असं वारं देऊन घेतात. नाहीतर मग सरळ फॅन स्टूलवर ठेवतात आणि मग एकसारखं फॅनचं वारं कसं एकसारखं असतं. आपण आता हे मी नॅचरल वारं देते, ते एकदा येते झुळूक, एकदा जाते आणि मग एकदा ह्या बाजूनं वारं असतं, एकदा त्या बाजूनं वारं असतं. असं वारं द्यायला कणी जास्त वेळ लागतं. आता माझं थोडंसं तांदूळ होतं, म्हणजे मला ते निवडून ठेवायचं होतं. आम्ही मिलमधूनच आणते, पण कणी त्यात थोडं थोडंसं ते कोंडा होता, नाकं होतं, नाकं म्हणजेच तो कोंडा होता, आमच्याकडे नाकं म्हणतात. तर त्या काकी म्हटल्या मी थोडंसं वारं सुटलं तर वारं देऊन घेते म्हणून, पण जास्त असेल का नाही तर शक्यतो फॅन लावूनच असं वारं देऊन घेतात. तर इथं माझं डब्यातलं तांदूळ संपलेलं. म्हटलं आता कणी थंडी पण इतकी वाजत होती सकाळपासून, मग ते घरातलं आवरतोपर्यंत कणी भिजलेलं थोडंसं असं गार गार फरशीवर वाटते का नाही, म्हटलं मग उन्हात तसंच बसण्यापेक्षा तांदूळ पाकडून निवडून ठेवूया, म्हणजे भात करता वेळी घ्यायला बरं पडतंय. तर इथं आता संध्याकाळची वेळ आहे, फरशा वगैरे मला सकाळी पुसायच्या होत्या, पण कणी ते बाहेरचेच कामं करत बसले, तांदूळ निवडत बसले. त्यानंतर त्या जगदाळ्याच्या शेंगा पण माझ्या काढायच्या होत्या वेलीच्या, त्या काढल्या, त्याचं शेंगोळं काढायचं होतं. ते जर बघायचं असेल मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, मला केवढ्या जगदाळ्याच्या शेंगा सापडल्या बघा. तर ते सगळं करत बसले, त्यामुळे मग फरशीचं काम राहिलं. मग दुपार झाली, मग कंटाळा आला, म्हटलं राहू दे आता संध्याकाळनंतरच कणी करायला येईल. आता इथं संध्याकाळची वेळ आहे, तर इथं पहिल्यांदा म्हटलं बेडशीट बदलून घ्यायचं, कारण उद्या रविवार आहे, मग पोरं पण लवकर उठत नाहीत. नीलला का सुट्टी नाही आहे, त्याचं शाळेचा तास आहे, दहावीला असल्यामुळं त्याचं शाळा आहे, पण तनूला सुट्टी आहे. मग कसं सुट्टीच्या दिवशी उठायला बघत नाहीत आणि मग आपण पण उठवणं बरोबर नाही. मला बेडशीट बदलायचं होतं म्हणून म्हटलं मग आत्ता संध्याकाळचं कणी बदलून झाडून ठेवूया म्हणून गादीवरचं पण आणि पिलो कवरचं पण दोन्ही पण बेडशीट बदलली. त्यानंतर ब्लँकेट वगैरे व्यवस्थित घडी करून ठेवली आणि इथं मी कणी कपाटातली जी नको होती ती कपडे काढून पोत्यामध्ये ठेवली. ती बरेच दिवस कणी ही पोती तुम्हाला इथंच दिसली असतील, ती लॅपटॉप ठेवायची ठेवायची म्हणत ती तशीच राहून गेली होती. कसं कॉटनची जी कपडे असतात ती वर्कशॉपमध्ये हात पुसायला वापरतात, पण ती ज ज्यात म्हणजे असं पॉलिस्टर वगैरे मिक्स असेल की ते वापरता येत नाही, मग मी ते कनी देऊन टाकते. तर त्यासाठी इथं मी दोन पोती भरून ठेवली होती. म्हटलं ती खाली पसारा दिसायला लागलाय म्हणून ती बांधायची आणि वर लॅपटॉपवर कनी ठेवून द्यायची. मग ते नीलला बोलवलं, दोघांना मिळून कनी बांधलं, त्याला वर स्टूलवर चढवलं, मग मी खालून पोतं दिलं, त्यांना ते लॅपटॉपवर ठेवून दिलं. म्हणजे ज्यावेळी कोणाला द्यायचं असेल तसंच पोतं उचलायचं आणि द्यायला बरं पडते. कधी कधी आमच्याकडं कसं आता ऊस टोळी वगैरे आलेली असते किंवा काहीतरी मागायला दारावर आलेले असतात का नाही, तर त्या बायका पोरांना कपडे किंवा साड्या जुन्या वगैरे असं मागतात, भाजी भाकरी पण मागायला येतात, तर त्यावेळी मग त्यांना ते द्यायला बरं पडते म्हणून ते बांधून ठेवलं. त्यानंतर इथलं रॅकवरचं पण मला थोडंसं आवरायचं होतं, म्हणून पोरांची पुस्तकं वह्या वगैरे असं थोडंसं कसं बी पडलं होतं ते सगळं कनी थोडंसं नीटनेटकं केलं. जे नको आहे ते कागद सगळी खाली काढून टाकली रद्दी. त्यानंतर खालीचा पण ते पावडर वगैरे तेल वगैरे ठेवलेलं का नाही ते सगळं ते पण असं इकडे तिकडे थोडंसं असं म्हणजे जागा बदलून आणि कसं पण ठेवलं का नाही ते असं वेगळं विचित्र वाटते आणि धुळीमुळे थोडंसं एकदा पुसून वगैरे असं ठेवलं का नाही की बरं वाटते. तर तो पण कपाट ठेवला आणि त्यानंतर फक्त फरशीवरचं लोटून घेतलं. त्यानंतर मी काय बाकीचं काही करतच बसले नाही, कारण संध्याकाळची मला जेवण पण आवरायचं होतं. मग त्यानंतर मी जेवणाला सुरुवात केली. तर इथं आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि आज रविवार आहे, त्यामुळे काय डब्याची वगैरे जेवणाची गडबड नाही, म्हणजे किचनमध्ये काय लवकर जायला लागणार नव्हतं. म्हणून म्हटलं उठल्या उठल्या पहिल्यांदा कनी झाडू मारून घेतला आणि म्हटलं आता फरशी पुसून घ्यायची. इथं किचन पण पुसून झालं, हॉल पुसून झाला. आज म्हटलं का नाही जिन्यावरचं घ्यायचं, कारण जिन्यावर पण कनी वर पत्रा लावलेला आहे, पण धूळ इतकी येते की नाही पंधरा दिवसातून असं पुसून घ्यायला लागते. आता तुम्हाला कनी माझ्या पायाच्या खालची जी फरशी आहे तिथं दिसलं असेल, वारं एवढं सुटते की नाही आमच्या इकडं, आणि ते सगळी कनी घरात वाऱ्यानं ते कार्बन आणि ते धूळ एवढं सगळ्या घरात कनी पसरून जाते. त्यामुळे असं हे पुसायला लागते सारखं. जिना का मी रोज पुसत नाही, आठ पंधरा दिवसांना कधी जास्त धूळ वाटली की मग पुसून घेते. तर इथं जिना, दोन रूम, व्हरांडा वगैरे सगळं पुसून झालं. त्यानंतर माझं आवरलं आणि सकाळ सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा कनी ती पाण्याचीच कामं सुरुवात करत होती. त्यामुळे एवढी थंडी पण आज इतकी सुटलेली आहे का नाही, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा चहा प्यायचा आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची, कारण अजून जेवणाला वगैरे काही सुरुवात केली नव्हती. आणि ती इडल्या करायला घातल्या होत्या. म्हणजे मला कनी घरच्या पिठाच्याच मी नेहमी करते, मी कधी विकतच्या पिठाच्या आजपर्यंत कधीच केलेल्या नाहीत. आणि मला ते इडली रवा पण आणायचा होता, पण कनी इडलीचं राईस पीठ मिळालं. म्हटलं ठीक आहे ते मिळाले तर त्याच्या करून बघूया म्हणून मी हे पहिला घाणा कनी लावलेला आहे. आणि ते इतकं कमी पीठ असतंय का नाही, म्हणजे ते आता आम्हाला कसं घरचं करून आणि ते बघून जास्त सवय झालेली असते की नाही, ते विकतचं केवढं केवढंसं पीठ वाढते, त्यात ते कनी कसं करायचं हे पण मला माहीत नव्हतं. ते वाचून थोडंफार जसं पाणी आणि जरासं मला मीठ घालावंसं वाटलं म्हणून मीठ घातलं आणि ते फेटून मी आता लावलेलं आहे. पण ते कसं होईल काय माहीत. तर त्यासाठी की नाही मला चटणी पण थोडीशीच बनवून ठेवायची आहे, कारण ते पीठ पण जास्त नव्हतं त्यामुळं. तर इथे इडलीला पीठ लावलं, त्यानंतर आलं घालून चहा मस्तपैकी करून घेतला.
त्यानंतर मला सांडग्याची आमटी पण करायची होती, तर चहा झाल्यावर ती पण मी फोडणीला टाकून घेतली. हे बघा, एक माझ्या इडलीच्या भांड्यात की नाही सोळा इडल्या होतात आणि हे जादाचं दोन तीन होतील, म्हणजे सतरा अठरा इडल्या होतील त्या एका पाकिटामध्ये. तर इथं थोडंसं मला कनी सिरम पण माझं संपलेलं आहे, शेवटचे घटका मोजत आहे. थोडंसं दोन तीन थेंब होतं तेवढंच ते वापरलं. त्यानंतर मॉइश्चरायझर लावलं. थंडीच्या दिवसात ओठ तर माझ्या असं रक्त यायसारखं फुटलेलं आहे. थंडी आणि थंडी म्हणण्यापेक्षा कनी वारं इतकं सुटते आमच्याकडे आणि वाऱ्यानंच कनी ते अंग असं फुटते, असं भेगा पडल्यासारखं होतं. त्यामुळे म्हटलं ते थोडंसं मॉइश्चरायझर लावलं कनी असं कोरडं वाटत नाही आणि मऊ मऊ पण स्किन वाटते, मग ते थोडंसं लावून घेतलं. चला, हे इथं कनी मला प्रत्येक रूमचं अशी दारं बंद करायला लागतात, कारण चार्ली काय करते माहिती आहे, आता रात्र असो किंवा दिवस असो घर सोडायला अजिबात बघत नाही. थंडी असल्यामुळं कनी दिवसभर घरातच झोपून असते. त्यामुळे मी असं रूम वगैरे बंद करते, नाहीतर मग आत बेडवर जाऊन बसते म्हणून. तर इथं माझ्या इडलीचा घाणा झाला होता. मला आता खोबऱ्याची चटणी करायची होती, त्यासाठी खोबरं वगैरे चिरून कनी थोडीसं शेंगदाणं घालून थोडीशी चटणी इथं केलेली आहे. थोडीशीच करून घेतली, कारण ही काय टिकत पण नाही, लगेच खराब होते. आणि यासोबतच थोडंसं मला पुदिन्याची चटणी पण करायची आहे, त्याचं पण साहित्य त्यासोबतच लसूण वगैरे सगळं पुदिना वगैरे निवडून पण तयार करून घेतलेलं आहे. तर इथं आता माझं इडलीचं कणी गार झालेलं आहे, तर तुमच्या पुढ्यातच बघूया कसं झालं आहे. पहिल्यांदा एक काढून बघते, त्यानंतर ते दोन तीन होतील इडल्या, ते पण लावून घेते मग. तर इथं काढल्यानंतर म्हणजे पटापटा निघाल्या पण. तर मला आता इथं कनी तनूला आणि तनूच्या बाबांना पण नाश्ता द्यायचा होता, म्हणून म्हटलं त्या इडल्या कनी डायरेक्ट ताटातच काढूया, त्यासाठी आणि दुसरं पातेलं नको, कारण ह्या काय जास्त अशा वाटणीला येणारच नव्हत्या, तेवढ्या चार चारच येणार होत्या. मी ठरवलं होतं ह्या जर कमी पडल्या तर मग तांदळाची आंबोळी पण करायची दोन तीन, म्हणजे आंबोळी आणि इडल्या असं नाश्ता होऊन जाईल, आंबोळीसोबत पण चटणी छान लागते म्हणून. तर ह्या म्हणजे असं निघाल्या पण चांगल्या आणि अशा अगदी मऊ कणी असं म्हणजे लुसलुशीत होत्या अशा लगेच, आणि तोंडात घातल्या घातल्या कणी विरघळत होत्या. म्हणजे काय माहीत, म्हणजे त्याने काहीतरी घालत असेल त्यानं कणी अशा चांगल्या झाल्या होत्या. पण ते शेवटी कसं आहे माहिती आहे, आपल्या घरचं ते घरचंच असतं आणि विकतचं ते विकतचंच असतं. तर इथं कणी ह्या चार जरी खाल्ल्या तरी पोट पॅक होत होतं. मला वाटलेलं कमी पडतील, पण असं झालं नाही, कारण लगेच त्यांना असं पॅक होऊन जातं आहे. म्हणजे आपल्या घरच्या इडल्या जास्त खायला होते तसं हे विकतच्या पिठाच्या कारण होत नाहीत, हे तर आता झालेलं आहे. आणि मी पहिल्यांदाच केलं होतं, मला बघायच्या होत्या, पण चवीला छान झालेल्या होत्या. मग त्या दोघांना नाश्ता दिला, त्यानंतर नीलला तयार करून ठेवलं, कारण तो साडे अकरा वाजता येणार होता, सकाळी साडेसातला गेलेला आहे. तर त्यानंतर इथं ही बघा जाळीतली भांडी, ही रात्रीची भांडी घासलेली होती. ही पाखरं बघा, शेतवड असल्यामुळे की नाही पाखरं एवढी असतात, आणि ते बेसिनमध्ये सकाळपासून चहाची नाश्त्याची वगैरे सगळी भांडी पडली होती. तर ती जाळीतली पहिल्यांदा लावून घेतली, त्यानंतर सगळी भांडी पण घासून घेतली. आणि आता म्हटलं पहिल्यांदा देवपूजा करून घ्यायची.
तर इथं काय माझ्याकडं जास्त देव नाही आहेत. इथं आता मी ही कळशी आमच्या कुळस्वामीच्या नावानं नारळ पुजते, त्यानंतर रेणुका मातेचा फोटो आहे, त्यानंतर स्वामी समर्थांचं आहे आणि मग महादेव, कृष्ण, गणपती आणि लक्ष्मी माता वगैरे असं थोडंसंच आहे आणि आमच्या बाळूमामांची मूर्ती. आणि सगळंच काय असं पितांबरीनं घासायला लागत नाही, थोड्याशा ज्या पितळेच्या आहेत त्याच फक्त पितांबरीनं घासायला लागतात. बाकी गणपती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो वगैरे आहे ते चांदीचं आहे, ते फक्त मी पाण्यानं धुवून घेते. तर तिकडे गॅसवर मी गवारी काय रात्रीच निवडून ठेवली होती, त्यामुळे ती पण फोडणीला दिलेली आहे. म्हणजे सांडग्याची आमटी, गवारीची भाजी झालेली आहे. आता भाकरी करायची, ते सगळं आवरून ही आता करून घेते. चला तर आजचा व्लॉग बंद करते ताईनो, धन्यवाद.